नमस्कार मित्रांनो, तुळशी विवाहाच्या दिवशी आवर्जून करा या सात गोष्टी, नेमका काय होईल फायदा हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला किंवा द्वादशी तिथीला तुळशी विवाह आयोजित केले जातात. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी किंवा द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. या दिवशी देवी तुळशीचा विवाह विष्णूंच्या शाळीग्राम रूपाशी विधिवत विवाह केला जातो. असे मानले जाते की तुळशी विवाह आयोजित केल्याने दाम्पत्य जीवनात आनंद मिळतो आणि चांगले आरोग्य, सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. यावर्षी देवउठणी एकादशी आणि तुळशी विवाह बारा नोव्हेंबर रोजी होणार आहे. देवउठणी एकादशीला प्रबोधिनी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी म्हणतात. या दिवशी विधिवत तुळशी विवाह आयोजित केला जातो. यावेळी केलेले काही खास उपाय शुभ मानले जातात, हे जाणून घ्या. तुळशी विवाहाच्या दिवशी काय करावे? तुळशी विवाहाच्या दिवशी करा ही सात कामे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचे पान स्वच्छ लाल कापडात बांधून तिजोरीत ठेवावे. या उपायाने आर्थिक समस्या दूर होतात आणि पैशांची कमतरता भासत नाही असे ज्योतिषशास्त्रात म्हटले आहे. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तुळशीच्या रोपावर गंगाजल अर्पण करावे आणि संध्याकाळी झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा आणि विधिवत पूजा करावी. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होते असे मानले जाते. माता तुळशीचा भगवान शाळीग्रामशी विवाह अत्यंत शुभ मानला जातो. असे केल्याने माता तुळशी साधकाला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते असे म्हटले जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी पूजेमध्ये हळद, चंदन हळद चंदन कुंकवाचा वापर करण्यात अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते. लग्नाच्या दिवशी तुळशी मातेला गोड पान, खीर आणि फळे अर्पण करावीत. या सर्व वस्तू विष्णूंना अर्पण करा आणि पूजा संपल्यानंतर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाटून घ्या. तुळशी विवाहादरम्यान ओम श्रीकृष्ण ओम श्रीकृष्ण गोविंदाय प्रणत कलमाय नमो नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करावा. तुळशी विवाहाच्या दिवशी दानकर्मेही करणे अत्यंत शुभ मानली जातात. या दिवशी ब्राह्मणांना तसेच गोरगरिबांना कपडे, फळे आणि मिठाई भेट द्यावी. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते. आपल्या सर्वांवरती भगवान विष्णूंची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.